murtijapur येथील संत गाडगेबाबा चौकात मटण विक्रीमुळे भटक्या कुत्र्यांचा हैदोस वाढला असून विद्यार्थ्यांना आणि महिलांना भीती निर्माण झाली आहे. संत गाडगेबाबांच्या विचारांची अवहेलना होत असल्याने मटण दुकाने बंद करण्याची मागणी केली जात आहे. murtijapur येथील संत गाडगेबाबा चौकात मटण विक्रीमुळे भटक्या कुत्र्यांचा हैदोस निर्माण झाला आहे. यामुळे शालेय विद्यार्थी, महिलांमध्ये सतत भीतीचे वातावरण आहे. मटण विक्री करणारे दुकाने भर रस्त्यावर असून त्यातून भटक्या कुत्र्यांचा मोठा ताफा निर्माण होतो. या कारणामुळे अनेक अपघातही घडले आहेत. संत गाडगेबाबांनी आपल्या जीवनात पशुहत्यांचा विरोध केला होता आणि पशुप्राण्यांच्या दयेसाठी त्यांनी नेहमीच आवाज उठवला. परंतु आज संत गाडगेबाबा चौकात मटण विक्री केली जात आहे, ज्यामुळे त्यांच्या विचारांची स्पष्टपणे अवहेलना होत आहे, असे संत गाडगेबाबा स्मारक बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षांनी सांगितले. नगर परिषद murtijapurने अकोला नाका येथील चौकाला संत गाडगेबाबांचे नाव दिले होते आणि त्यांच्या अनुयायांनी याचे कौतुक केले होते. परंतु या चौकात मटण विक्री होणे आणि त्यामुळे भटक्या कुत्र्यांचा हैदोस निर्माण होणे या सर्व गोष्टी संत गाडगेबाबांच्या विचारांसाठी विरोधाभासी ठरल्या आहेत. स्थानिक नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी नगर परिषदेची दखल घेत यासंबंधी मटण दुकाने बंद करण्याची मागणी केली आहे. संत गाडगेबाबांच्या विचारांचा आदर राखण्यासाठी ही दुकाने स्थलांतरित केली जावीत अशी भावना व्यक्त केली जात आहे.
आपल्या murtijapur येथील अकोला नाका जो आहे, त्या अकोला नाक्याला आपलं गाडगे महाराज चौक हे नाव नगरपालिकेने दिलेलं आहे आणि नगरपालिकेचं खरंच आम्ही अभिनंदनसुद्धा केलेलं आहे. परंतु गाडगेबाबाचं नाव ज्या चौकाला देण्यात आलं त्या चौकामध्ये जर कोंबडे बकरे कापल्या जात असेल तर हा गाडगेबाबाच्या अनुयाचा विचाराचा अपमान नाही का? मग गेल्या 10 ते 15 वर्षापासून जर कोंबडे बकरे तिथं कापल्या जात असेल आणि नगरपालिकेचं जर दुर्लक्ष होत असेल तर नगरपालिकेला आम्ही जाणीव करून देण्यासाठी इथं आलेलो आहोत किंवा ते जे कोंबडे बकरे जे कापले जातात आम्हाला त्यांच्या व्यवसायावर बंदी नाही आहे. तुम्ही व्यवसाय कुठं करायचा करा, पण त्यांना एका ठिकाणी जागा द्या. पण तो गाडगे महाराजाचा चौकच का? ज्या गाडगेबाबांनी स्वच्छता अभियान राबवलं, ज्या गाडगेबाबांनी 10 सूत्रे सांगितली, ज्या 10 सूत्राच्या भरोशावर आज देश चालतो, त्याच गाडगेबाबाच्या चौकात जर कोंबडे बकरे कापत असेल आणि नगरपालिका इकडे लक्ष देत नसेल तर आम्ही आज ते कोंबडे बकरे कापू नये म्हणून उपविभागीय अधिकारी साहेब आणि मुख्याधिकारी साहेब नगरपालिका यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला 2 दिवसात ते कोंबडे बकरे कापणं बंद करा, त्यांना कुठं तुम्हाला जागा द्यायची द्या, आमचं असं काही म्हणणं नाही, परंतु त्या चौकात तुम्ही कोंबडे बकरे कापू नये. हे निवेदन देण्यासाठी आज आम्ही आमच्या स्मारक समितीचे अध्यक्ष राहुल तिडके यांच्या नेतृत्वात त्यांना निवेदन दिलं. आम्ही त्यांची 2 दिवस वाट पाहू, 2 दिवसात जर त्यांनी ते कोंबडे बकरे कापणे बंद केलं नाही तर आम्हाला कायदा हातात घेऊन ते जे काही ते पशुहत्या तिथं होत आहे ते बंद करण्यास यांनी भाग पाडू नये, एवढी विनंती करण्यासाठी आज आम्ही नगरपालिकेमध्ये इथं आलेलो आहोत. धन्यवाद.